होटगी इथे महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ होम टू होम पदयात्रा काढून नागरिकांशी संवाद साधण्यात आला.
सोलापूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ होटगी येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं होम टू होम प्रचार करण्यात आला. लोकांमध्ये प्रतिसाद अतिशय चांगल्या प्रकारे मिळत असल्याची भावना प्रज्ञा वाघमारे यांनी यावेळी व्यक्त केली.
च्या प्रचार प्रसारासाठी इथे आलेलो आहोत. होटगे या गावामध्ये आत्ताच आम्ही विविध घरांना भेटी देत आहोत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले साहेब यांनी आमच्या आम्हाला निर्देश दिल्याप्रमाणे आज आमचा हा दहावा जिल्हा आहे सोलापूर. कालपासून आम्ही विविध वाड्या वस्त्यांवरती जाऊन आलो. आज होटगे या गावात पोहोचलेलो आहोत. माझ्यासोबत मसलगे पाटील स्वयंरोजगार सेलचे प्रदेश प्रमुख आहेत, तसेच विज्ञान तंत्रज्ञानचे प्रदेश प्रमुख सुरेश यादवजी आहेत, कार्याध्यक्ष आपले हातुरे साहेब आहेत आणि स्वयंरोजगार सेलचे जिल्हाध्यक्ष अप्पू शेख आहेत, सचिन पुनमारे हे पण आपल्यासोबत आहे. विविध कार्यकर्ते उत्साहात आमचं सध्याच्या घडीला प्रसार प्रचाराचं काम चालू आहे. प्रणितीताईंविषयी आम्ही जनतेपर्यंत मेसेज पोहोचवत आहोत आणि प्रणितीताईंच्यासाठी आम्ही खाली इथे सोलापुरात उतरून प्रत्येकाला सांगत आहोत की प्रणितीताईंना विजयी करा.
या प्रसंगी योगेश मसलगे पाटील, सुरेश यादव, कार्यकारी प्रमुख पश्चिम महाराष्ट्र भोगेश देसाई, विजयकुमार हत्तुरे, सचिन वनमाने, स्थानिक कार्यकर्ते जाकीर पैलवान, अशफाक मुल्ला, संजय जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते.